वाठार स्टेशन ते सोळशी या रस्त्यावर येथील अपघात प्रवण परिसरात आज गतिरोधक उभारण्यात आले. त्यामुळं ग्रामस्थ व प्रवाशांमधून समाधान व्यक्त होत आहे. पिंपोडे बुद्रुक हे कोरेगावच्या उत्तर भागातील व्यापारी बाजारपेठेचे मध्यवर्ती ठिकाण आहे. येथे दररोज शालेय विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक, शेतकरी, महिलांची वर्दळ असते. रविवारी आठवडा बाजारादिवशी ग्राहकांची गर्दी होत असल्याने वाहनांची वाहतूक मोठ्या प्रमाणात सुरू असते. बस स्थानक, माध्यमिक विद्यालय, प्राथमिक शाळा, आजी माजी सैनिक स्वागत कमान, संभाजी पतसंस्था, भावेनगर रोड, पोलीस कमान या चौकातून दुचाकी व चारचाकी वाहने सुसाट जातात. यापूर्वी या ठिकाणी अपघात होऊन दोघांना जीव गमवावा लागला आहे. अनेक अल्पवयीन मुले वाहने चालवतात. त्यामुळे गतिरोधक उभारण्याची मागणी ग्रामस्थांमधून होती. ही समस्या सोडवण्यासाठी ग्रामपंचायतीने ग्रामसभेत सर्वानुमते ठराव संमत केला होता. त्यानंतर तो पुढील कार्यवाहीसाठी सार्वजनिक बांधकाम विभागाकडे पाठवण्यात आला होता. सरपंच दीपिका लेंबे, उपसरपंच रणजित लेंबे व पदाधिकाऱ्यांची सार्वजनिक बांधकाम विभागाकडे सातत्याने पाठपुरावा केला. त्यानंतर आज दुपारी या विभागाने माध्यमिक विद्यालय, बसस्थानक आणि महाजनी महाराज मंदिर या अत्यंत रहदारीच्या ठिकाणी गतिरोधक उभारले. त्यामुळे ग्रामस्थ, प्रवासी व वाहन चालकांमधून समाधान व्यक्त होत आहे.